हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ ताई.
मला हा मी शिरपूरवरून बोलते, धुळे जिल्हा.
हां, बोला, बोला ताई.
हा हा मला एक अनुभव आला होता. आता कार्तिकीला आळंदीच्या यात्रेला गेलो ना आम्ही, मी आणि माझी मोठी ताई गेलो, एस टीने गेलो.
हां, बोला. हां, हां, हां. अच्छा, एकादशीला का आता?
हा, आता एकादशीला. मग मला आहे ना घरून यात्रेचं नाही होतं असं मनात, मला राजेंद्र केंजळे दादांनाच भेटायचं होतं.
अच्छा, अच्छा.
म्हटलं आपण प्रत्यक्ष भेटू.
हां, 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 हां.
पण एस टीत आम्हाला आहे ना कोणीही काही आमच्या घरी इथे कंडक्टरला ओळखत नाही, काही कोणी सांगितलं नाही ना.
हां, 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 हां.
तरी आम्हाला काय सांगितलं त्यांनी कंडक्टरने तिकीट काढताना की बुवा तुम्ही भारत माता चौकला उतरणार आहेत ना म्हणे.
हां.
म्हटलं कोणी सांगितलं असेल यांना भारत माता चौकला उतरणार आहेत आम्ही असं.
अच्छा, हां.
आणि आम्हाला असं वाटलं की त्या माझ्या ताई होत्या ना, ताई म्हणे अजून कोण उतरणार असतील त्यांचं सांगितलं नाही, पण आम्ही दोघीच उतरलो आणि त्यांनी अजून सांगितलं की मला रात्री फोन आला होता म्हणे की दोन लेडीज आहेत बुवा शिरपूरहून आणि बसणार आहेत आणि त्यांना व्यवस्थित भारत माता चौकला उतरायचं.
हं. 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 अरे बापरे! हं. बापरे! <chuckles> <chuckles> हां, हां.
हा. <laughs> दादा तर भेटले नाही मला. उद्या या परवा या, त्यांचं कुठंतरी अर्जंट जाणं व्हायचं, पण पुढं नंतर आहे ना पुढं माझे जेठ पण वारले ना, म्हणून बी भेटले नसतील ते कदाचित.
हो, हो, हो. हां, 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 हां.
आणि माझी मुलगी नाही इथे राहते नाशिकला, मग ती पण त्यांच्या इथे आहे ना खूप स्वामी समर्थ करतात, त्यांच्या शेजारी राहतात त्या ताई, खूप खूप करतात त्यांचं.
अच्छा. अच्छा, अच्छा.
मग त्यांचं पारायण चालू होतं केंद्रात. मग शेवटचा दिवस होता, हिचं मेडिकल आहे ना, मग हिचं काही जमायचं नाही तात्पुरतं, ते रोजची सेवा थोडेफार संध्याकाळी जाऊन यायची ती.
हां, हां. हां, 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 हां.
मग ही म्हणे मला त्या ताई भेटल्या म्हणे, आणि तिथे गेली ना केंद्रात, त्या भेटल्या की तुम्ही केंद्रात या बाबा, आज चांगला कार्यक्रम आहे, शेवटचा दिवस या, सत्यनारायण पण आहे म्हणे तिथं.
हां, हां, हां. हां. हं.
मी त्यांना विचारलं म्हणे ताईन त्यांना की तुम्ही मला सांगितलं नाही बाई म्हणे, मी तर सांगितलं नाही म्हणे तुम्हाला.
ओह!
आणि म्हणजे त्याच भेटल्या मला, त्याच बोलल्या की या असं म्हटलं स्वामी समर्थ त्यांच्या रूपात आले असतील तुला सांगायला.
बाप! हं. खरंच, खरंच, खरंच.
हो, खूप मी मागं पण अनुभव शेअर केला होता ताई तुम्हाला.
किती सुंदर अनुभव.
तांदूळ बघा, तांदूळ म्हटलं.
ताई तुमचं नाव माझ्याकडे सेव्ह आहे ताई.
हा, वंदना राजपूतच आहे मी पण.
हो, वंदना गिरासे ना?
हा हो, तेच म्हटलं ताई त्यांना माझी सेवा चालू आहे, पण दादांचा मला इतके चमत्कार घडतात ना की जेड दादांची सेवा दिलेली आहे मला असं याच्यासाठी मुलाच्या लग्नात.
हं, खूप छान आहे ताई तुमचं. हां. हो ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील बघा ताई. आता तर तुम्ही अनुभव शेअर केला ना.
हो, मला तर हे कंडक्टरचं तर इतका म्हणजे ना म्हणजे भारत माता आम्ही सगळ्यांना विचारलं की तुम्ही सांगितलं का बुवा, जावाईंना पण विचारलं, बहिणीची मुलगी राहते ना पुण्याला, ते म्हणे नाही नाही.
हां. हां, हां, हां.
म्हटलं बघा मी नुसतं साधी दादांनी जी सेवा सांगितली, ड्युटीमुळे काही जमत नाही ताई माझं.
हो, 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 हो.
बी एस एन एलला आहे मी, त्या मिस्टरांच्या जागेवर लागलेली मी.
कुठे तिकडेच का नंदुरबार अ, धु अ, शिरपूरला?
शिरपूरला. शिरपूर.
हां, हां.
हो हो.
खूप छान ताई. मी शेअर करते हां तुमचा अनुभव.
तर ते ड्युटीमुळे तरी लवकर <laughs> लवकर उठून तीन वाजेचे उठून करते मग त्यांनी जी जी सेवा दिलेली, पण खूप म्हणजे मला खूप खूप अनुभव येतात ताई.
हो, अरे वाह!
थोडे थोडे तर असं चालता.
आणि अ, मुलं काय करतात ताई तुमचे?
माझा मुलगा सोळा महिन्याचा होता ताई, माझे मिस्टर वारले तेव्हा.
तेव्हा काय?
सोळाच महिन्याचा होता तो तेव्हा मुलगा माझा.
अरे बापरे! मग आता काय करतो तो?
आ- तो बी एम एस झालेला आहे, इथं गव्हर्नमेंटमध्ये लागून गेलेला आहे.
कुठे धुळ्यालाच?
आणि नाही, शिरपूरला.
शिरपूरला. अच्छा, अच्छा, अच्छा.
शिरपूरला हा. आणि मुलगी बी फॉर्म झालेली आहे, नाशिकला मेडिकल आहे तिचं.
अरे बापरे! मग तुम्ही छान शिकवलं हो मुलांना.
हा तेच ना, तुमचा आशीर्वाद.
<unintelligible> स्वामींचा आशीर्वाद हो ताई.
<laughs> तुमचे हो तेच ना. आणि काही नाही ताई, माझं आठवी नववीच झालेले होते खेडेगावात, तसं माझी जास्त बहीण होतो चार पाच, घाबरून गेले वडील.
खरंच, खरंच. बरोबर.
नंतर मग मी शिक्षण केलं लागल्यानंतर.
बरं. हां, लागल्यानंतर?
हो, लागल्यानंतर दहावी बारावी केली, डिपार्टमेंटच्या परीक्षा नाही आल्या, त्या देत गेली मी.
बापरे, बापरे!
हो, आमच्या डिपार्टमेंटच्या बारावी झाली त्यानंतर परीक्षा राहतात बुवा, त्याच्यात सगळ्या परीक्षांमध्ये पास होत गेली.
बापरे!
तुमचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद.
कमाल आहे ताई तुमची.
<laughs> हो हो ना, हो ना, तेच ना.
खरंच स्वामींचा आशीर्वाद हो ताई. किती सुंदर, किती
हो ना, खूप खूप लहान होता तो.
आणि आमच्याकडे दोन अ, आमच्याकडे दोन सुना आहेत तिकडच्या शिरपूर गिराशेच्या.
हो का?
नंदुरबारची एक आहे आणि एक शिरपूरची आहे.
आणि शिरपूरचे. हा, कोणाच्या मुलगी?
एक नंदुरबारची आहे ना, अ, तिच्या मामाचं हॉस्पिटल आहे इथे अ, अ, धुळ्याला.
हा हा. धुळ्याला का? काय नाव आहे हॉस्पिटलचं?
हं. का सिद्धिविनायक का विघ्नहर्ता असं काहीतरी आहे वाटतं.
हा, सिद्धिविनायक हाय. भावाचे मित्रच आहेत चांगले, माझे भाऊ पण डॉक्टर आहे.
राजपूतच आहे ना ताई ते?
राजपूत आहेत ना. हो ना, हो ना.
हां. मग ते माझ्या बहिणीची सून आहे ना, तिचे मामा आहेत ते सख्खे.
सिद्धिविनायक ना. हा हा. हो का? हा हा हा.
हां. आणि अ, शिरपूरची माझ्या मुलीची जेठाणी आहे गिराशांची.
हो का?
हां, त्यांचं नाव काही मला आता आठवत नाही.
हा, आपल्या शिरपूरला बरेच, आपला समाज बराच आहे शिरपूरला.
हो, हो.
खूप आहे.
मग अ, ते मुंबईलाच दिलंय ना बोरिवलीला.
हो.
हो का? हा हा.
हां.
मी तुमचे व्हिडिओ पाहत राहते. <laughs> रोज मी तुमचे व्हिडिओ पाहिल्याशिवाय झोपत नाही.
हां ना.
<laughs> हो, पण मी सगळ्यांना म्हणजे मी मागच्या वर्षी अनुभव शेअर केला होता बघा, दत्त मंदिरात गेली म्हटलं गुरुवार केले आणि माझ्या कपाळाला तांदूळ आले होते बघा.
हो ना. <chuckles> हां, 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 हां.
हा, ते शेअर केले आणि नंतर मग माझं लोनचं बी चालू होतं, ते पण मला खूप मोठा अनुभव आला होता. ते गुरुवार केले, दुसऱ्या पहिल्याच गुरुवारला मला हे झालं होतं, म्हणजे या बाबा ऑफिसला तुमचं मंजुरी झालं लोन असं घराचं ते.
ओह! अरे वाह!
हम्म.
खूप छान, खूप छान हं.
खूप महा हा हा.
हं, श्री स्वामी समर्थ.
या या ना मॅडम मग शिरपूरला आल्या तर या आपल्याकडे.
नक्की, नक्की येणार ताई.
हा या या.
आली तर येणारच. हां.
हो, खूप सेवा करतात तुम्ही खूप लोकांना, म्हणजे तुमच्यामुळे बी लोकांचे खूप लोकांचे प्रश्न सुटतात, संसार व्यवस्थित होतोय.
हं. <chuckles> हं. अ, माझं जामदाच आहे ना ताई गाव.
हो हो का?
हां.
चाळीसगाव जवळ?
जामदा हां, चाळीसगाव जवळ.
चाळीसगाव जवळ ना? हा हा.
हां, ट्रेन अ, ट्रेन येते ना धुळ्याला तिकडनं.
हो ना हो ना.
हं, हं. तिकडनंच आहे.
त्या जवळ आहेत ना तुम्ही. <laughs> जवळ आहेत आपण.
हो, गाव तिकडेच आहे, पण राहायला मुंबईलाच आहे मी.
हो ना हो ना. तुम्ही शिक्षिका आहे सगळं, मी तुमचे व्हिडिओ पाहिलेले आहेत.
इथे जॉब आहे ना माझा. अच्छा, अच्छा. <chuckles>
स्वयंपाक सगळं रे रेसिपी टाकतात ना, पाहिलेले आहेत मी बरेच व्हिडिओ. <laughs> म्हटलं लोणचं टाकलं तुम्ही, ते लोणचं बी म्हटलं मी आईला सुद्धा दाखवलं, म्हटलं आपल्या राजपूत बाया खूप हुशार असतात म्हटलं.
अच्छा, अच्छा. <chuckles> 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 शेतावरच तिकडे वर अ, मिळून बारालाच घेतलं ना सगळं सामान शेतावर राहते.
<laughs> सर्व्हिस. हा हा हा. आणि सर्व्हिस करून एवढं करणं हे बी खूप म्हणजे संस्कारी जास्त त्यांना नाही तर सर्व्हिस करणाऱ्या बाया सहसा काही करत नाही हा मॅडम, काहीच करत नाही.
<chuckles> हां. <chuckles> <laughs>
<laughs> पण आपल्या बाया खरंच हुशार असतात, आपले राजपूत लोक.
<chuckles> हो. <chuckles> हं.
<laughs>
शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हो हो.